नमस्कार मित्रो, कशा आहात? मजेत ना? मी B.A. Patil, 91 property channel owner, आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आमच्या 91 property YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून महाराष्ट्रातील सर्वात स्वस्त, आपल्या बजेटमधील व क्लिअर टायटल जागेंचे जे व्हिडिओज आमच्या चॅनलवर येणार आहेत त्याची माहिती आपणास त्वरित मिळू शकेल. तसेच आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला देखील जॉईन व्हा. यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही या दोन्ही ग्रुपची लिंक दिली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण आमच्या WhatsApp व टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा व आमच्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन जागेंची अपडेट्स या ग्रुपद्वारे 6 ते 7 दिवस अगोदरच मिळवत जा. मित्रो, Kolhapur जिल्ह्यातील आत्तापर्यंतची सर्वात स्वस्त व आपणास परवडणाऱ्या किमतीतील अतिशय सुंदर संपूर्ण मातीची तसेच मलकापूर राजापूर या स्टेट हायवेपासून अवघ्या 2 किलोमीटर अंतरावर असलेली बांबू लागवडीस, ऊस शेतीस, भात शेतीस अतिशय उत्तम असणारी जागा आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहेत फक्त 9 लाखात. Kolhapur जिल्ह्यात तेही वर्ग 1चे आणि सिंगल ओनर असलेली 98 गुंठे जागा आम्ही आपल्यासाठी देतोय फक्त 9 लाखात. मित्रो, 9 लाखात 98 गुंठे जागा म्हणजे हे जणू आश्चर्यच म्हणावं लागेल, कारण Kolhapur जिल्ह्यात नदीपासून जवळ असणारी मातीची जागा आपणास एवढ्या कमी किमतीत मिळणे म्हणजे खूपच कठीण आहे. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्ण संधी मित्रो सोडू नका. मित्रो, सदरची जागा ही जिल्हा Kolhapur, तालुका शाहूवाडी या ठिकाणची असून सदरची जागा ही स्लोप, डोंगराळ व वरकस स्वरूपाची आहे. सदरच्या या जागेमध्ये आपण JCBच्या सहाय्याने डेव्हलपमेंट केली तर या 98 गुंठे जागेमध्ये आपण 60 ते 70 गुंठे जागा ही भात शेती व ऊस शेतीसाठी नक्कीच वापरू शकता. उर्वरित 30 गुंठे जागेमध्ये आपण बांबू लागवड करू शकता. मित्रांनो, शासनाने बांबू लागवडीसाठी सबसिडी लागू केली आहे, त्यामुळे आपण या जागेमध्ये बांबू लागवड करून देखील शासनाच्या बांबू लागवडीस असणाऱ्या सबसिडीचा या ठिकाणी नक्कीच लाभ घेऊ शकता. मित्रांनो, जागेपासून नदीही अगदी जवळच आहे, त्यामुळे या नदीतून आपण पाईपलाईनद्वारे पाण्याची व्यवस्था करू शकता. तसेच लाईटसाठी आपणास 100 मीटर अंतरावर लाईटचे पोल देखील आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी लाईटची देखील व्यवस्था करू शकता. मित्रो, जागेच्या आजूबाजूस आपणास या ठिकाणी ऊस शेती पाहावयास मिळत असून आपण देखील या जागेमध्ये बांबू लागवड, ऊस शेतीसारखी शेती करून या जागेतून खूप चांगल्या प्रकारचा नफा हा नक्कीच कमवू शकता. मित्रो, Kolhapur जिल्ह्यात 98 गुंठे जागा फक्त 9 लाखात मिळणे म्हणजे हे जणू एक आश्चर्यच म्हणावे लागेल. तेव्हा अशी जागा विकत घेण्याची सुवर्णसंधी मित्रो सोडू नका. मित्रो, ही आहे शेतजमीन ॲग्रिकल्चर लँड. आपणाशी जागा विकत घ्यावी झाल्यास आपण महाराष्ट्रातील शेतकरी असणे गरजेचे आहे किंवा महाराष्ट्रातील आपला सध्याचा सातबारा असणे गरजेचे आहे. परंतु काळजी करण्याची काही गरज नाही, कारण 91 property आपणास 21 दिवसात कायदेशीररित्या शेतकरी दाखला उपलब्ध करून देते व शेतकरी बनवते. आपण या शेतकरी दाखल्याद्वारे महाराष्ट्रात कोठेही जागा शेतजमीन खरेदी करू शकता. तेव्हा स्क्रीनवर दिलेल्या आमच्या 91 property चॅनलच्या नंबरवर त्वरित संपर्क करा व आपला शेतकरी दाखला त्वरित बनवून घ्या व शेतकरी व्हा.